Hello, नमस्कार. मी मनीषा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान, मस्त, आनंदी असाल अशी आशा आहे आणि कायम तुम्ही असेच राहा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार आणि आजच्या व्लॉगची सुरुवात छान अशा गुरुवारच्या पूजेपासून केलेली आहे. सो माझी सगळी कामं आहेत ना घरातली, तर ती सगळी आवरलेली आहेत आणि छान अशी निवांत पूजा करून घेते. आणि पूजा केली ना तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये. जो सुवास आहे ना अगरबत्तीचा, तर त्या सुवासाने असं वाटतं की आपण एखाद्या मंदिरामध्येच येऊन बसलेलो आहोत. छान अशी पूजा झाली आणि दोघांना जेवायला दिलं. साडे अकराला शाळा आहे तर त्यामुळे दोघांनासुद्धा मी पूर्ण जेवण देते, चपाती भाजी भात वगैरे, आणि डब्याला फक्त चपाती भाजी देते. साडे अकराला शाळा असल्यामुळे लवकर निघायचं होतं साडे दहा वाजता, कारण बस आहेत ना ते लवकर मिळत नाहीत. आणि प्रेमची शाळा ही लवकर सुटणार होती कारण त्याची एक्झाम चालू आहेत. सो त्यामुळे मग जाऊन यायचं म्हटलं की साडेबारा होतातच आणि मग एकपर्यंत जाणं पॉसिबल होणार नाही. तर त्यामुळे म्हटलं की एक वाजेपर्यंत तिथेच महालक्ष्मीच्या मंदिरामध्येच दर्शन घेऊन यावं, कारण मंदिर आहे महालक्ष्मीचं ते जवळच आहे शाळेच्या पाच मिनिटाच्या अंतरावरती. आणि जाताना मला स्वामींचं मंदिर दिसलं जे मला माहीत नव्हतं की तिथे आहे ते. आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींचं दर्शन मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप छान दर्शन झालं स्वामींचं. त्यानंतर मग महालक्ष्मीच्या दर्शनाला निघ महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जास्त गर्दी नव्हती, कारण इतर दिवशी कधीही गेलो ना तर गर्दी अजिबात नसते. आणि काहीतरी सणा दिवशी किंवा शुक्रवारी वगैरे अशा दिवशी अशा दिवशी गेलो ना तर खूप भरपूर गर्दी असते. मुखदर्शनाला सुद्धा मोठे मोठ्या रांगा असतात. हा जो मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे ना तर तो सणा दिवशी खूप भरलेला असतो, भय भरपूर गर्दी असते आणि पर्यटकसुद्धा आलेले असतात तर त्यावेळेला तर त्यांचीसुद्धा भरपूर गर्दी असते आणि भरपूर माणसं असतात. नवरात्रीमध्ये तर भरपूर इतकी गर्दी असते, भयंकर गर्दी असते, पाय ठेवायला जागा नसते आणि दर्शनसुद्धा व्यवस्थित मिळत नाही. इतर दिवशी जर आलो ना तर जास्त गर्दी नसते आणि दर्शनसुद्धा खूप छान होतं आणि व्यवस्थित होतं, अजिबात घाई होत नाही दर्शन घ्यायला. तर आज जाऊन दर्शन घेतलं. साडेबारा वाजता आरती होती देवीची, तर त्या आरतीसुद्धा मला घ्यायला मिळाली, छान वाटलं. कारण असं निवांत दर्शन घ्यायला कधीच मिळत नाही. जेव्हा आपण ऐनवेळी सणाच्या दिवशी वगैरे येतो त्यावेळेला खूप घाई गडबडीतून दर्शन मिळतं आणि गर्दीसुद्धा खूप असते. तर छान निवांत दर्शन झालं आणि खूप छानसुद्धा वाटलं. तर बघा तुम्ही, हा परिसर जो आहे ना पूर्ण असा रिकामा आहे.
इकडनं घ्या ना हो फोटो, असे हे सर्व मंदिर येतील. बाहर रुकना था ना इसके.
गर्दी जरी अजिबात न नसली ना तरीसुद्धा असे प्रत्यक्ष दर्शन घ्यायला भरपूर मोठी रांग लावलेली असते नेहमी. मुखदर्शन घ्यायला अजिबात रांग नव्हती, पण जेव्हा सणाच्या दिवशी वगैरे येऊ ना तर त्या दिवशी अशीच मुखदर्शनासुद्धा मोठीच्या मोठी रांग असते. मंदिरामध्ये फिरता फिरता एक तास कधी गेलं कळालंच नाही. त्यानंतर प्रेमच्या शाळेचा सुटायचा वेळ झाला म्हणून मग निघाले आणि जवळच भाजी मार्केट होतं, तिथे भाजीसुद्धा घेतली आणि एक वाजता शाळा सुटली दोघा प्रेमची आणि मग त्याला घेऊन घरी निघाले. घरी आलो आणि घरी यायला साधारण अडीच वाजले, कारण बसचा खूप प्रॉब्लेम आहे आणि बस आहेत तर त्या लवकर मिळत नाहीत. दोन बस मिळाल्या होत्या तर त्या खूप अशा भरलेल्या होत्या, कारण विद्यार्थी वगैरे असतात तर त्या त्यामुळे बसेस खूप भरलेल्या असतात आणि दोन बस अशाच निघून गेल्या आणि शेवटी मग एका बसमध्ये बसलो आणि यायला अडीच वाजले. त्यानंतर जेवण केलं आणि थोडीशी विश्रांती घेतली आणि संध्याकाळच्या वेळेला म्हटलं की या भाज्या वगैरे आहेत तर त्या काढून ठेवूयात. भाजी घेताना तिथे एका दुकानामध्ये मला बटाट्याचा किस दिसला तर तो घेतला, कारण श्रीला बटाट्याचा चिवडा खूप आवडतो आणि दुकानात सारखं मागत होता चार दिवसापूर्वी की बटाट्याचा चिवडा घे, चिवडा घे म्हणून. आणि शक्यतो मी दुकानातलं तेलकट वगैरे वस्तू जे आहेत ना ते शक्यतो त्याला जास्त करून खाऊ देत नाही मी, तरी पण तो मागतो, पण जास्त करून मी त्याला जास्त देतच नाही शक्यतो. म्हणून म्हटलं की बाहेरच्यापेक्षा घरात केलेलं चांगलंच कधीही, म्हणून तो एक पाव किलोभर घेतला किस. आणि एका द भाजी वगैरे घेतल्यानंतर बाहेर एका शॉपमधून स्टोलसुद्धा घेतला हा.
माझ्याकडे एक स्टोल आहे ऑलरेडी पिवळ्या कलरचा, जो मगाशी मी जाताना घातला होता, पण एक असू दे एक्स्ट्रा म्हणून घेतला, कारण एक एक कधी कधी काय होतं की तो स्टोल धुतला असेल ना आणि त्याच वेळेला जेव्हा बाहेर जायचं असेल तर मग स्टोल नसतो बांधायला उन्हातून जाताना वगैरे, तर म्हणून म्हटलं की एक एक्स्ट्राचा स्टोल असावा म्हणून एक हा स्टोल घेतला. बऱ्यापैकी पडला, नव्वद रुपयाला हा स्टोल पडला मला, तर हा एक घेतला. कोथिंबीर घेतली, फ्लॉवर घेतला, टोमॅटो घेतले, मिरच्या घेतल्या आणि मुळ्याच्या शेंगा घेतल्या. मुळ्याच्या शेंगा मला खूप भाजी खूप आवडते. तर रांगोळी घेतली, रांगोळीचा एक साचा घेतला आणि रांगोळी स्प्रिंकल करणारं जे जाळीसारखं पात्र असतं ना, तर ते घेतलं. ते ते सगळ्या भाज्या ज्या मी आहेत सगळ्या एकत्रच ओतलेल्या आहेत आणि सगळ्या वेगळ्या वेगळ्या काढून ठेवते. माझ्याकडे फ्रीज नाही आहे, त्यामुळे सगळ्या म्हणजे जास्त करून भाज्या मी आणतच नाही. पालेभाज्या जर दुसऱ्या दिवशी करायची असेल तर घेऊन येते किंवा मग त्या नाहीतर मग पालेभाज्या मी जास्त आणतच नाही, कारण का कसं होतं की बाहेर ठेवायचं म्हटलं की खराब होतात. आणि जेव्हा पालेभाजी मी घेऊन येते तेव्हा लगेच करायची असेल तर किंवा दुसऱ्या दिवशी करायची असेल तर तरच घेऊन येते आणि लगेच मध्ये निवडून पेपरमध्ये बांधून वगैरे ठेवते, नाहीतर म्हणजे कुजून जाते. तर त्यामुळे मला सगळं असं निवडून वगैरे बांधून ठेवावी लागते पालेभाजी जर घेतली तर. आणि ते इथे आता जे टोमॅटो आहेत पहिले, तर ते पहिले टोमॅटो थोडे पिकलेले आहेत तर ते वर काढले आधी, म्हणजे खाली ओतून घेतले आणि मग आत्ता नवीन जे टोमॅटो आणले ते जरा कच्चे कच्चे बघून आणलेले आहेत, तर ते खाली ठेवले आणि जे पहिले होते ते वर ठेवले. कधी पण मी टोमॅटो घ्यायला गेले तर कच्चेच घेते बघून, कारण फ्रीजमध्ये राहिल्यामुळे कसं होतं की लगेच पिकत नाहीत, पण बाहेर ठेवले की लगेच पिकतात आणि पिकलेले आणले की लगेच पिकून मग खराब होतात. तर तर त्यामुळे मी कच्चेच जास्त करून टोमॅटो घेऊन येते आणि नंतर मग हळूहळू ते पिक पिकायला लागतात. बाकीची मग टोमॅटो वगैरे भरून ठेवले आणि कोत मिरच्या ज्या आहेत तर त्या अशा प्रकारे पेपरमध्ये बांधून ठेवते. मिरच्यासुद्धा खूप छान मिळाल्या. मिर देठं आहेत ना मिरच्यांची, तर ते बघून घ्यायचं, कारण देठं सुकलेले जर असतील ना तर मिरच्या शिळ्या असतात आणि देठं छान अशी हिरवीगार अस असतील ना तर मि मिरच्या ज्या आहेत त्या चांगल्या फ्रेश असतात. सुपामध्ये फ्लॉवर आणि मिरच्या भरून ठेवल्या आणि बाकीचे जे साहित्य आहे टोमॅटो वगैरे ते बाकी छोट्या लहान टोपलीमध्ये वगैरे भरून ठेवलं. त्यानंतर आता कोथिंबीर जी आहे तर बाहेर असल्यामुळं कसं होतं कोथिंबीर की लगेच सुकून जाते, कारण कोथिंबीर आपण एकाच वेळेला वापरत नाही भाजीसारखं. कोथिंबीर आपल्याला आमटी भाजीमध्ये वापरतो, त्यामुळे आठ दहा दिवस तरी जातेच आपल्याला एक जुडी आणली की. तर त्यामुळे बाहेर जर ठेवली तर सुकून जाते. तर मी काय करते की असं तांब्यामध्ये थोडंसं पाणी घेते, जेणेकरून फक्त देठं बुडतील अशा प्रकारे, आणि त्यामध्ये कोथिंबीर जी आहे ती उभी करून ठेवते, म्हणजे देठामुळे देठामध्ये जे पाणी शोषून घेतं आणि छान कोथिंबीर जी आहे ना आठ दहा दिवस तरी जेमतेम छान फ्रेश आणि टवटवीत राहते.
नमस्ते, मी मी आहे श्री.
बरं सांग.
मी आज एक एक प्रश्न विचारणार आहे.
कोड कोड हां.
तुम्ही कोड विचारणार आहे ते तुम्ही एकदा पण देऊ नाही शकणार. त्या कोडचं नाव आहे ॲम्ब्युलन्स आणि दोन शाळेला आग लागल्या तर मग ॲम्ब्युलन्स पहिला कोणाला वाचवायला जाणार, आग बुजवायला जाणार?
दोन शाळा आहेत.
आणि आग आग लागल्या तर मग कसं बुजवणार? दोन हा आ- असं दो
दोन्ही पण शाळा आहेत. दोन्ही पण शाळा आहेत. मग आधी कोणाला बुजवायला जाणार? हम्म, तुला माहिती आहे?
थांबव. पाणी वाटायचं त्याच्यावर. पाणी नाही, पाणी नाही, थांबवते.
थांब थांब, हं, सांग.
सांगू?
हं.
ॲम्ब्युलन्स कधी आग विझवत्या?
अरे होय की, माझ्या लक्षातच आलं नाही.
सांगितलेलं हे प्रश्न तू.
माझ्या लक्षातच आलं नाही.
ह्याचा ह्याचा प्रश्न आहे, ॲम्ब्युलन्स कधी आग विझवत्या?
माझ्या लक्षातच आलं नाही ते तू अं, कोड्यामध्ये ॲम्ब्युलन्स हे नाव घेतलं, माझ्या लक्षातच आलं नाही.
श्रेया.
<laughs>